नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, फायनली आपण चॅनल चालू केल्यापासून ते आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये आपली एक ॲडिशनल गोष्ट आणि आपले अचिव्हमेंट पूर्ण झाले, तर ते म्हणजे तुम्हाला दाखवतो थांबा. तर असं मित्रांनो, हे आहे गुगलचं adsense pin. ह्याचा उपयोग काय होतो ते तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर ही adsense पिनची प्रोसेस काय ती तुम्हाला सांगतो. आता हा कसा असतो तो पण तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर हा कधी मिळतो ते तुम्हाला सांगतो. आणि यूट्यूबमध्ये कोणत्या अचिव्हमेंट्स पूर्ण केल्यानंतर ह्याच्यापर्यंत आपण पोहोचू शकतो हे तुम्हाला सांगतो. आणि ह्याचा फायदा काय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून मिळणार आहेत. तुर्तास व्हिडिओ संपूर्णपणे पाहत राहा. आणि आपण आलो आता ज्या ठिकाणी मी राहतो ना मित्रांनो, तर त्या ठिकाणी इथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. म्हटलं वार चांगला होता, गुरुवार आहे, तर बाप्पाच्या इथे येऊया, थोडंसं दर्शन घेऊया आणि मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. थोड्याशा मेजर गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सांगतो आणि इन्फॉर्मेटिव्ह असतील. सो त्यामुळे तुम्ही जर YouTube channel खोललं असेल आणि जर तुम्ही तुमच्या यूट्यूबच्या थ्रू एक अर्निंग सोर्स म्हणून साईड बाय साईड जर तुम्हाला जायचं असेल तर मग तुम्हाला ह्याचाच कसा उपयोग होतो याबद्दलचं थोडक्यात तुम्हाला मी स्पष्टीकरण द्यायचा प्रयत्न करेन. तुर्तास आता आपण पहिला दर्शन घेऊया. दर्शन घेतल्यानंतर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सो मित्रांनो, फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला सांगावंसं असं वाटतं की YouTube channel चालू केल्यानंतर आहे ना, पहिलं म्हणजे आपल्याला 4000 तास कंप्लीट करायला लागतात आणि 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करायला लागतात. त्याच्यानंतर हे सर्व झाल्यानंतर आपल्याला मॉनिटायझेशन प्रोसेस तिथून सुरुवात होते. म्हणजे ज्यावेळेला तुमचे 4000 तास कंप्लीट होतात, ओव्हरऑल 11 महिन्यामध्ये एक व्हिडिओ टाका, 10 टाका, 20 टाका, 100 टाका, ओव्हरऑल चॅनलला तुम्ही किती व्हिडिओ टाका, मेन काय की तुमच्या चॅनलला 4000 तास आणि 1000 सबस्क्रायबरचा काउंट पूर्ण झाला पाहिजे 11 महिन्यामध्ये. जर वर्ष झाला एखाद्या व्हिडिओला पोस्टिंगपासून तर मग त्याचा काउंट असतो तो मायनस होत जातो. समजा आज तुम्ही टाकलेत आणि पुढच्या वर्षी ती व्हिडिओ जर तुमची असेल तर मग तिचा तो वॉच टाईम मायनस होत जातो. तुम्ही हा व्हिडिओ बघताय आणि जर तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर खास करून मी तुम्हाला हेच सांगेन, वॉच टाईम आणि सबस्क्रायबरवरती भर द्यायचं असेल तर कंटिन्युटी ठेवा. सो हा माझा पहिला एक्सपिरियन्स होता यूट्यूबमधला. ते झाल्यानंतर 4000 तास 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर तुमची प्रोसेस असते ती म्हणजे मॉनिटायझेशनसाठी ॲप्लिकेशन. ॲप्लिकेशन केल्यानंतर बरोबर मित्रांनो आहे ना, तुमचे डॉलर जमा व्हायला होतात. म्हणजे प्रत्येक व्हिडिओला तुमचा आहे ना मॉनिटायझेशनचा असा डॉलरचा सिम्बॉल येतो ग्रीनमध्ये. तो आल्यानंतर आहे ना ज्यावेळेला तो ग्रीन सिम्बॉल येतो त्या प्रत्येक व्हिडिओचा तुमचा काउंट होत असतो डॉलर. $10 झाल्यानंतर मग आपल्याला हा ग्रीन पिन ऑटोमॅटिकली येऊन जातो आपल्या पत्त्यावर. आता तो कसा येतो तर त्या ठिकाणी प्रोसेस असते, आपला पत्ता, आपलं नाव, आपला मोबाईल नंबर, पूर्ण डिटेल्स टाकायचं. मग त्याच्यानंतर तुम्हाला हा आपल्या पत्त्यावरती येऊन जातो. तर इथे मित्रांनो स्टार्टिंगला इथे Google Adsense असं नाव दिलेलं आहे. वरती सगळ्या फाडायसाठी त्यांनी रिमूव्ह साईड, एजेस फर्स्ट वगैरे असं सगळं दिलं आहे. बॅक साईडला इथे आपला पत्ता आहे, जिथे माझं नाव आहे, खाली पत्ता आहे आणि इकडे स्कॅनर आहे, ज्याच्यामुळे याच्यावरती सर्व डिटेल्स ज्या आहेत ना माझ्या, तर त्या मिळून जातील. ह्यासाठी असावं I think. परत इकडे आहे गुगलचं नाव, तुम्हाला डिटेलमध्ये हे तुम्हाला एक थोडंसं दाखवतो. सो हे असं आल्यानंतर आहे ना, ह्याच्यामध्ये कोड असतो 6 अंकी, तर तो 6 अंकी कोड आपल्या adsense.comला जाऊन टाकायला लागतो. फर्स्ट प्रोसेस अशी असते यूट्यूबमध्ये की तुमचा एखादी ईमेल ID असेल तर त्या ईमेल ID through तुमचं YouTube channel खोलतो आपण. तर ते खोलल्यानंतर मॉनिटाईज झाल्यानंतर नंतर आपल्याला ॲडसेन्स अकाउंट खोलायला लागतं, ते सुद्धा ईमेललाच खोलायला लागतं. ते खोलल्यानंतर नंतर मग ॲडसेन्सच्या वेबसाईटवर जाऊन मग तुम्हाला हा पिन टाकायला लागतो. तर हा पिन तुम्हाला मी दाखवतो आहे. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघताय त्याच्या आधी हा ऑलरेडी पिन टाकून झालेला असेल, आणि भले जरी व्हिडिओ बघायच्या आधी किंवा नंतर जरी तुम्ही पिन टाकला तर याचा उपयोग काय नसतो, कारण हा ऑलरेडी पूर्णपणे फक्त माझ्या चॅनलसाठी बनलेला असतो. सो आता आपण हा ओपन करूया आणि पुढच्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो. सो मित्रांनो आता हा ओपन करूया. याच्या एक एक एजेस आहेत ना एकदम हळूहळूपणे काढायला लागत आहेत. त्याचं कारण पण तसंच आहे, कारण हा पिन म्हणजे ही पहिली प्रोसेस असते, पहिली अचिव्हमेंट असते आपली जी आपण करतो त्याची. तर त्यामुळे ना ते फाटू पण नाही अशी आपली इच्छा असते, किंवा आपल्याला असं वाटत असतं की ते फाटू नये. सो पूर्ण तत्परतेने ते मी काढायचा प्रयत्न करतो आहे, कारण एक्साइटमेंट पण तेवढीच आहे. कधी कधी एक्साइटमेंटमध्ये आपल्याकडनं ना ते फाटून पण जाण्याची शक्यता असते. ठीक आहे, आता हे खोललेलं आहे आपण, आता ओपन करून बघू. सो मित्रांनो आता हे खोलून झालेलं आहे. पहिले इन्स्ट्रक्शन वाचून दाखवतो तुम्हाला. याच्यावरती आपल्या इथं एक पिन आहे आणि इकडे इन्स्ट्रक्शन आहेत कसं आपण वगैरे टाकायचं काय. सो तुम्हाला हे मॅन्युअली टाकता येईल. वरती लिहिले your personal identification number, म्हणजेच शॉर्ट फॉर्ममध्ये पिन. इन्स्ट्रक्शनमध्ये सांगितलं sign in to your AdSense or AdSense for YouTube account. Second step आहे go to payments, the verification check, enter your PIN and click submit. Further instruction available is adsensepin.co. तर इकडे असा आपला पिन आहे. पिन पण तुम्हाला वाचून दाखवतो एकदा, 5987, एक मिनिट पडला. ओके, सो पिन तुम्हाला मित्रांनो एकदा वाचून दाखवतो, 598767 असा हा पिन आहे. आता आपण हा आपल्या मोबाईलमध्ये जी सगळी प्रोसेस आहे ती केलेली आहे, म्हणजे हा व्हिडिओ शूट करते टायमिंगला आपण ही सगळी प्रोसेस केलेली आहे. सो आता तुम्हाला मित्रांनो सांगायचं आहे पुढची स्टेप.
तर ती अशी. आता ह्या ॲडसेन्सचा फायदा म्हणजे काय असतो की ह्याच्यात ॲड्रेस व्हेरिफिकेशन करायचं असतं, जे की असतं आपल्या यूट्यूबसाठी. तर हे ॲड्रेस व्हेरिफिकेशन केल्यानंतर आपल्याला जे पेमेंट असतं ना डॉलरमधलं, तर ते आपल्या इंडियन करन्सीमध्ये कन्वर्ट व्हायला मदत होते आणि ती कन्वर्ट होते. सो ही प्रोसेस झाल्यानंतर पुढची प्रोसेस काय असते, ओव्हरऑल पूर्ण सेटअप झाला, आपलं चॅनल मॉनिटाईज झालं ह्या ॲडसेन्सच्या थ्रू. ॲडसेन्सचा फायदा असा मित्रांनो की आपल्या ज्या चॅनलला ॲड लागतात, जर तुम्हाला सांगतो मॉनिटाईज झाल्यानंतर मिनिमम आपल्या 15 मिनिटाच्या व्हिडिओला 5 ॲड लागतात, स्किपेबल 3, नॉन स्किपेबल 2, समथिंग अशा काहीतरी ॲडव्हर्टाईज असतात. तर त्या ॲडचा जो रेव्हेन्यू असतो ना, तर तो डॉलरमध्ये कन्वर्ट होतो. जर तुमचे 5000 व्ह्यूज जातात किंवा प्रत्येक चॅनलचं वेगवेगळं असतं, 5000 व्ह्यूज जातात, काय काय जणांच्या चॅनलला 3000 व्ह्यूज जातात, तर तो $1 काउंट होतो. ज्या ज्या ठिकाणी आपण जाऊ ना, जे जे आपण आपल्या डोळ्यात बघू, तर ते आपण कैद करून साठवायचा प्रयत्न करू, जेणेकरून भविष्यात कधी ना कधीतरी जर राहिलो, जगलो असलो तर ते परत व्हिडिओ बघून आपण कुठे कुठे मजा केली ना, तर ते बघण्याचा प्रयत्न करू. सो त्या अनुषंगाने, त्या उद्देशाने म्हणून मी चॅनल खोलला होता. बरेच जण प्रत्येक जो तुम्ही यूट्यूबच्या व्हिडिओ टाकत असाल, बिगिनर असाल, ॲज अ बिगिनर म्हणून व्हिडिओ बघत असाल, तर तुम्हालासुद्धा पडलेला प्रश्न, विचारला गेलेला प्रश्न असेल की यूट्यूबमधून काय मिळतं. ही प्रोसेस ज्यावेळेला येते त्यावेळेला फक्त घाबरून जाऊ नका. बारीक सारीक गोष्टी, मेजर इश्यूज येतात, त्याच्यातूनसुद्धा बाहेर पडून आहे ना तुमची ही प्रोसेस कंप्लीट होईल आणि तुमचं पेमेंट चालू होईल. तोपर्यंत आहे ना मेहनत करत राहा, जशी की मी पण केली आणि मी पण करणार आहे. आता ह्या सगळ्या प्रोसेस झाल्या, पुढे काय तर सबस्क्रायबर आपले वाढवत राहायचे. ते कसे वाढतील, आपल्या चांगल्या चांगल्या व्हिडिओ टाकत राहायच्या, लोकांचा विश्वास मिळवायचा. लोकांचा विश्वास मिळवल्यानंतर आहे ना आपल्या व्हिडिओजला व्ह्यूजसुद्धा जातील आणि आपला रेव्हेन्यू जनरेट होईल. सो आता तुम्हाला ह्याच्यातून आहे ना एवढे सगळे लेंदी व्हिडिओ करण्याचं कारण एवढंच की जे काय मला माहिती होतं किंवा ह्या प्रोसेसपर्यंत जेवढं काय मला माहिती आहे तेवढं सांगण्याचा प्रयत्न केला. अदरवाईज तुम्ही तुमचा अनुभव कसा आहे ना तर तोसुद्धा टाका. हा पण एक व्हिडिओ आहे ना शेअर करा यूट्यूबला, ज्यावेळेला तुम्ही ह्या प्रोसेसला पोहोचाल त्यावेळेला. का तर आपली पण आठवण आपण ठेवायची. इथे येण्यासाठी जे झगडायला लागतं आपल्याला, तर ती प्रोसेस आपली साठवून ठेवायची. सो मित्रांनो, असा आपला हा होता Google Adsense Pinबद्दलच्या माहितीचा व्हिडिओ. त्याचबरोबर यूट्यूबमधल्या थोड्याशा ज्या ज्या काही माझे एक्सपिरियन्स होते त्या किंवा मला जे माहीत होतं त्या संदर्भातला व्हिडिओ आणि ह्याच्या अनबॉक्सिंगचा व्हिडिओ म्हणायला हरकत नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर ते मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. तुर्तास तुमची रजा घेतो आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.